तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण या सुपर क्लासमध्ये रोजच्यासारखीच अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स जे की समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्हीही भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी त्या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांसाठी की या दोन्हीही भरतीसाठी चारशे सत्तर पेजेसची आपण एक पी डी एफ तयार केलेली आहे, जे P D F one four नाईनमध्ये आपल्या सर्वांना मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. काम असल्या कारणास्तव कॉल रिसीव्ह केला जाऊ शकत नाही, व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलेले, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते. सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याच प्रकारचा आपल्याला शुल्क लागत नसतो, एकदम फ्री असते. सबस्क्राईब जेव्हा तुम्ही करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे जे नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल. या कारणास्तव सुपर क्लास सोडण्यापूर्वी आणि सुरू करण्यापूर्वी आपण एक लाईक करून नक्कीच जायचं आहे. ठीक आहे, चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. दांडी यात्रेमध्ये महाराष्ट्रातील एकूण किती नागरिकांचा समावेश होता, पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. दांडी यात्रा किती प्रसिद्ध होती सर्वांनाच माहित आहे. तर महाराष्ट्रातील नागरिक किती होते हे आपल्याला गरजेचं आहे की माहित असणे. तेरा नागरिक, बारा नागरिक, चौदा किंवा सोळा. तर आपल्या महाराष्ट्रातील किती नागरिक होते, तेरा नागरिक दांडी यात्रेमध्ये समाविष्ट होते हे आपल्याला लक्षात येते. महात्मा गांधी यांच्यासोबत किती अनुयायी दांडी यात्रेमध्ये होते विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी अठ्याहत्तर अनुयायी असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. तेरा आपले महाराष्ट्रातील होते. आणि दांडी यात्रा कधी निघाली तर बारा मार्च एकोणीसशे तीस ला दांडी यात्रा निघालेली होती. आता दांडी यात्रा किती दिवस चाललेली होती तर चोवीस दिवस चाललेली होती, कारण पायी चालत जाण्यासाठी साबरमती ते दांडी हे या ठिकाणी जाण्यासाठी चोवीस दिवसाचा कालावधी लागलेला होता. किती मैल होते, किती मैल होते तर या ठिकाणी दोनशे एक्केचाळीस मील, दोनशे एक्केचाळीस मील म्हणजेच किमीमध्ये किती होईल या ठिकाणी, तर या ठिकाणी होते तीनशे तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर होईल. दोनशे एक्केचाळीसचे तीनशे पंच्याऐंशी किलोमीटरमध्ये होईल. आणि तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला हा सर्व डेटा जो आहे तो लक्षात घ्यायचा आहे. तर पाहूया पुढचा प्रश्न की काय राहील ते. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर असा आहे प्रश्न, आणि मागच्या प्रश्नाचा एक आपण कव्हर करायचं राहिलं की जी दांडी यात्रा आहे कोणत्या दिवशी त्या ठिकाणी दा, दांडी या ठिकाणी पोहोचली, तर सहा एप्रिल एकोणीसशे तीसला. तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर पुढचा प्रश्न, मायक्रोमीटर हे परिणाम कशाच्या मापासाठी वापरले जाते ते विचारलेलं आहे. मायक्रोमीटर हे परिमाण कशासाठी वापरले जाते? यकृत, पेशी, स्वादुपिंड किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच पेशीचा जो मतलब की म्हणजे या ठिकाणी पेशीला पाहण्यासाठी जे आहे विद्यार्थ्यांनो काय मायक्रोमीटरचा वापर केला जात असतो परिणामाचा. तर या ठिकाणी प्रश्न असा आहे की मूग पिकवणारा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते ते विचारलेलं आहे. कोणते धान्य? मूग पिकवणारा जिल्हा. तर या ठिकाणी हिंगोली, वाशिम, अमरावती किंवा परभणी. तर या ठिकाणी मूग पिकवणारा जिल्हा म्हणजेच कोणता? तर परभणी जिल्ह्याला असे म्हटले जाताना आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी चौथा की हिरव्या वनस्पती कोणत्या पेशी द्रव्यामुळे अन्न निर्मिती करतात ते आपल्याला विचारलेलं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. जेही हिरव्या वनस्पती असतात त्या अन्नद्रव्य कशाच्या मुळे निर्माण करतात? हरित कवक, हरित लवक, वरील नाही, वरील दोन्ही किंवा सोडून द्या. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन या ठिकाणी योग्य आहे. हरित लवकच्या सा या द्रव्यामुळे जे आहे हिरव्या वनस्पती अन्न निर्मिती करताना आपल्या सर्वांना दिसतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे पाचवा, सागरी तसेच तपकिरी शैवालांमध्ये कशाचे प्रमाण हे सर्वात जास्त असते? दोन या ठिकाणी विचारलेले आहे. सागरी तसेच तपकिरी शैवालामध्ये ऑक्सिजनचे, आयोडीनचे, कॅल्शियमचे किंवा नायट्रोजनचे. तर ऑप्शन क्रमांक दोन सागरी तसेच तपकिरी शैवालांमध्ये आयोडीनचे जे प्रमाण असते ते सर्वात जास्त असलेले लक्षात येते. प्रश्न सहावा की मान्सून पूर्व पडणाऱ्या पावसांच्या सरींना महाराष्ट्रात काय म्हणतात? कोणत्या मान्सून पूर्व पडणाऱ्या सरींना पावसाच्या? तर चेरी ब्लॉसम किंवा कालबैसाखी किंवा या ठिकाणी नोरवेस्टर किंवा अमृतसरी. तर ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी मान्सून पूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरीला काय म्हणतात? तर अमृतसरी असे संबोधले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे ठिकाणी सातवा. माय अच्छा, हे प्रश्न दोन पुन्हा आलेले आहेत, माफ करायचं आपल्याला, याला आपण स्किपच करावं लागेल आता. तर या ठिकाणी महाराष्ट्राचे शिल्पकार कोणाला म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. आपल्या महाराष्ट्राचे शिल्पकार कोणाला म्हणतात? यशवंतराव चव्हाण, राजीव गांधी, देवेंद्र फडणवीस किंवा उद्धव ठाकरे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक म्हणजेच यशवंतराव चव्हाण यांना जे आहे महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणतात. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दहावा की संगण संगणकामध्ये वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप काय आहे? कशाचे बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप कोणते असते संगणकामध्ये? झिरो एक मूळ अक्षरे किंवा झिरो ते नाईन वरील सर्व. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक झिरो व एक हे संगणकामध्ये वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबर पद्धतीचे एक स्वरूप आहे हे आपल्याला दिसते.
प्रश्न अकरावा कव्हर करूया. प्रसिद्ध असलेले भवानी वस्तू संग्रहालय या ठिकाणी विद्यार्थ्यांना विचारलेलं आहे की कोणत्या जिल्ह्यात आहे भवानी वस भवानी वस्तू संग्रहालय? तर जालना, पालघर, सातारा किंवा भंडारा. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य काय आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये भवानी वस्तू संग्रहालय हे स्थित असलेले दिसते. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न की भारतातील कोणत्या पर्वतास निळा पर्वत म्हणतात? निळा पर्वत कोणत्या पर्वताला म्हणतात? तर या ठिकाणी हिमालय, सह्याद्री, निलगिरी किंवा सातपुडा. तर निळा पर्वत कोणत्या? तर या ठिकाणी निलगिरी पर्वतास निळा पर्वत असे संबोधले जात असते, लक्षात येते. प्रश्न तेरावा कव्हर करूया. या ठिकाणी इस्रो हे भारताची प्रसिद्ध संस्था कोणत्या क्षेत्रात कार्य करते? इस्रो ही भारताची संस्था आहे, काही जणांना माहित असेल की कोणत्या क्षेत्रात काम करते, सर्वांनाच माहित असेल, नसेल तर कव्हर करूया. इस्रो ही संस्था कोणत्या क्षेत्रात काम करते? अंतरिक्ष, कृषी, शिक्षण किंवा राजनैतिक आहे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक अंतरिक्ष क्षेत्रामध्ये जे आहे इस्रो ही संस्था भारताची कार्य करते. आता इस्रोची जे जनक आहे कोण आहेत? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो विक्रम विक्रम साराभाई यांना जे आहे इस्रोचे जनक म्हणतात, कारण यांनी जे आहे एकोणीसशे बासष्टला जे आहे इस्रोची स्थापना केलेली होती. इस्रोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? या ठिकाणी बेंगलुरू या ठिकाणी जे आहे इस्रोचे मुख्यालय स्थित असलेले आपल्या सर्वांना हे लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. तर या ठिकाणी चौदावा प्रश्न, भारतातील सर्वात रुंद नदी कोणती आहे? आता या ठिकाणी रुंद नदी आपल्याला विचारलेली आहे की भारतातील स्पेशली कोणती आहे? गोमती नदी, ब्रह्मपुत्र नदी किंवा गंगा नदी किंवा चंबळ नदी. ऑप्शन क्रमांक दोन ब्रह्मपुत्र नदी जी आहे भारतातील सर्वात रुंद असलेली ही आपल्याला लक्षात येते की आहे. प्रश्न या ठिकाणी पंधरावा की सिल्वासा खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची काय आहे? तर या ठिकाणी राजधानी आहे विचारलेलं आहे सिल्वासा ही. तर दिल्ली, दादर नगर हवेली, पुदुचेरी किंवा मालदेव मालदेव. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना आपल्या समोर योग्य आहे दोन, म्हणजेच दादर नगर हवेलीची सिल्वासा ही एक राजधानी असलेली आपल्या सर्वांना दिसते. तर या ठिकाणी धौलाधार पर्वतरांगांचा समावेश हिमालयाच्या कोणत्या पर्वतश्रेणीमध्ये झालेला आहे ते विचारलेलं आहे. धौलाधार पर्वतरांगांचा समावेश तर लघु हिमालय पर्वतश्रेणीमध्ये, पूर्व हिमालय किंवा बृहत हिमालय किंवा वरील नाही. तर या ठिकाणी धौलाधार पर्वतरांगाचा जो समावेश आहे हिमालयाच्या लघु हिमालय पर्वतश्रेणीमध्ये झालेला आहे हे लक्षात येते.
तर प्रश्न सतरावा कव्हर करूया, जो की आहे विद्यार्थ्यांनो, आगाशिव डोंगर येथे गौतम बुद्धांच्या एकूण किती लेण्या आहेत ते विचारलेलं आहे. आगाशिव डोंगर येथे गौतम बुद्धांच्या एकूण लेण्या, तर एकशे आठ, एक दोनशे आठ, तीनशे आठ किंवा चारशे चार. या ठिकाणी प्रश्न पर्यायामध्ये उत्तर नसल्या कारणास्तव आपण पाहूया या ठिकाणी की चौसष्ट लेण्याचा समावेश आहे गौतम बुद्धांच्या आगाशिव डोंगर येथे. तर या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न अठरावा की कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झालेली आहे? नागपूर खंडपीठाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? एकोणीसशे चौवेचाळीस, एकोणीसशे पंचेचाळीस, एकोणीसशे बेचाळीस किंवा एकोणीसशे चाळीस. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे चार, म्हणजेच एकोणीसशे चाळीस या वर्षी नागपूर खंडपीठाची स्थापना झालेली आहे. प्रश्न एकोणीसावा, खालीलपैकी कोणकोणते रोग असंसर्गजन्य रोग आहेत? सोपा प्रश्न आहे. असंसर्गजन्य रोग कोणते आहेत? असंसर्गजन्य रोग कोणते असतात जे की एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीकडे जात नाहीत, सहवासात असल्या कारणास्तव, त्यांच्याजवळ राहिल्या कारणास्तव त्याला असंसर्गजन्य रोग म्हणतात, सर्वांनाच माहीत असेल. तर मधुमेह, कर्करोग, वरील नाही किंवा कोविड. तर या ठिकाणी असंसर्गजन्य रोग म्हटले तर या ठिकाणी मधुमेह तसेच कर्करोग. कर्करोग म्हणजेच काय, आपण इंग्लिशमध्ये त्याला कॅन्सर म्हणतो तो, है ना. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. वरील दोन्हीही जे रोग आहेत ते असंसर्गजन्य आहे. तसेच कोविड काय आहे, संसर्गजन्य रोग आहे, एकाच्या सहवासात राहिला तर दुसऱ्याला होतो. पाहूया प्रश्न या ठिकाणी विसावा, स्वामी रामानंद तीर्थ यांनी खालीलपैकी कशाचे नेतृत्व केलेले होते? कोण आहेत? स्वामी रामानंद तीर्थ यांनी विचारलेले आहे. तर स्वातंत्र्य दिनाचे, प्रजासत्ताक दिनाचे, हैदराबाद मुक्ती संग्राम दिनाचे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन म्हणजेच हैदराबाद मुक्ती संग्राम दिनाचे नेतृत्व कोणी केलेले होते? तर या ठिकाणी स्वामी रामानंद तीर्थ यांनी केलेले दिसते. तर घेऊया प्रश्न एकविसावा, जो की आहे अजय युद्ध अभ्यास कोणत्या देशासोबत भारत करतो ते विचारलेले आहे. अजय युद्ध अभ्यास तर Bharat Germany, Bharat England, Bharat France किंवा भारत युके. तर अजय युद्ध अभ्यास भारत युनायटेड किंगडम किंवा युके आपण म्हणतो ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये, तर त्याच्यासोबत जो आहे आपला देश करत असतो अजय युद्ध अभ्यास. तर नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी असावी असे शिफारस खालीलपैकी कोणामार्फत करण्यात आलेली होती? नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी, तर राज्य पुनर्रचना आयोग, अकोला करार किंवा नागपूर करार किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. नाग सॉरी नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी असावी असे कोणी म्हटलेले होते? राज्य पुनर्रचना आयोग यांनी म्हणलेले होते. तर घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न तेविसावा की केंद्रीय मंत्रिमंडळाविरुद्ध अविश्वासाचा ठराव संमत करण्याचा जो अधिकार आहे संविधानाने कोणाकडे दिलेला आहे, कोणत्या सभागृहाकडे दिलेला आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रिमंडळाविरुद्ध विचारलेला आहे? तर विधानसभा, लोकसभा, राज्यसभा किंवा विधान परिषद. तर ऑप्शन क्रमांक दोन लोकसभेला जो आहे केंद्रीय मंत्रिमंडळाविरुद्ध अविश्वासाचा ठराव संमत करण्याचा जो अधिकार आहे तो दिलेला आहे. तर प्रश्न चोवीसावा की माहितीचा अधिकाराची अंमलबजावणी कधीपासून झालेली आहे? माहितीच्या अधिकारावर प्रत्येक एक्झाममध्ये प्रश्न एक तरी येतच असतो टी सी एसच्या जर पाहिले तर. तर या ठिकाणी अंमलबजावणी कधी करण्यात आलेली आहे ते विचारलेलं आहे. तीस ऑक्टोबर दोन हजार पाच, वीस ऑक्टोबर दोन हजार पाच, पाच पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पाच किंवा बारा ऑक्टोबर दोन हजार पाच. तर ऑप्शन क्रमांक चार अंमलबजावणी माहितीच्या अधिकाराची कधी बारा ऑक्टोबर दोन हजार पाच या वर्षी या दिवशी झालेली आहे. प्रश्न या ठिकाणी पंचवीसावा कव्हर करूया, जो की आहे भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाकडून घेतलेली आहेत? मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाकडून घेतलेली आहेत आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो आयर्लंड, रशिया, जर्मनी किंवा अमेरिका. तर ऑप्शन क्रमांक दोन रशिया देशाकडून जे आहे राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य हे घेण्यात आलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. तर पाहूया पुढचा प्रश्न या ठिकाणी काय राहील ते. प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो सव्वीसावा, अण्णाभाऊ साठे यांचे संपूर्ण नाव काय आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. अण्णाभाऊ साठे यांचे संपूर्ण नाव तर सखाराम भाऊराव साठे, तुकाराम भाऊराव साठे किंवा विठुराम भाऊराव साठे किंवा विठ्ठलराव भाऊराव साठे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच तुकाराम भाऊराव साठे असे अण्णाभाऊ साठे यांचे एक संपूर्ण नाव असलेले लक्षात येते. प्रश्न सत्ताविसावा कव्हर करूया. शेष अधिकार भाग घटनेने कोणत्या देशाकडून स्वीकारलेला आहे? शेष अधिकार अतिशय महत्त्वाचा असतो, सर्वांनाच माहित आहे. तर या ठिकाणी कॅनडा, जर्मनी, इटली किंवा स्वीडन. तर शेष अधिकार जो भाग आहे कॅनडा या देशाकडून भारतीय राज्यघटनेमध्ये स्वीकारण्यात आलेला लक्षात येतो की आहे. प्रश्न अठ्ठावीसावा की शरीरामधील कशाच्या कमतरतेमुळे हाडे व दात ठिसूळ बनतात ते विचारलेलं आहे. कमकुवत बनतात काय हाडे आणि या ठिकाणी दात कशाच्या कमतरतेमुळे बनतात? तर कॅल्शियम, लोह, प्रथिने, पोटॅशियम. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहणार आहे. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे शरीरामधील हाडे तसेच दात हे ठिसूळ बनत असताना आपल्या सर्वांना लक्षात येतात. तर घेऊया प्रश्न आहे एकोणतीसावा, जो की भारताच्या उत्तर सीमेवर कोणता पर्वत वसलेला आहे? कोणत्या सीमेवर विचारलेला आहे? उत्तर सीमेवर वसलेला. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी आहे मैकल पर्वत, निलगिरी पर्वत, हिमालय पर्वत किंवा या ठिकाणी अरवली पर्वत. तर ऑप्शन क्रमांक काय योग्य आहे? तीन, म्हणजेच हिमालय पर्वत जो आहे भारताच्या उत्तर सीमेवर वसलेला एक आपल्या सर्वांना आहे हे लक्षात येते.
प्रश्न तिसावा, गीता रहस्य हा जो ग्रंथ आहे म मंडलेच्या तुरुंगामध्ये म्हणजे लिहिलेला होता, सर्वांना प्रश्नामध्ये उत्तर कळते. तर ते जे तुरुंग आहे सध्या कोणत्या देशामध्ये येते ते विचारलेलं आहे. मंडालेच्या तुरुंगामध्ये गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर लोकमान्य टिळक यांनी लिहिलेला आहे. कोणत्या वर्षी? तर एकोणीसशे पंधरा या वर्षी लिहिला आपल्या सर्वांना दिसून येतो. कोणत्या देशात ते तुरुंग आहे ते विचारलेलं आहे. म्यानमार, नेपाळ, श्रीलंका किंवा पाकिस्तान. तर मंडालेचे तुरुंग जे आहे सध्या कोणत्या म्यानमार या देशामध्ये असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. आता विद्यार्थ्यांनो, सुपर क्लासला सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर, चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ जे की वन फोर नाईनमध्ये मिळत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेले, एकदम फ्री असते, सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो, सर्वांनाच माहीतच आहे. तसेच त्या कारणास्तव काय करायचं आहे, तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन, मोटिवेशन आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटले तरी चालेल, देऊनच जायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या क्रमात स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लास.